मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही आता यशला म्हणालेली असते, प्लीज माझ्यासाठी तू रजिस्टर लग्न करशील का? कारण माझं जे माहेर होतं त्यामध्ये आशुतोष सर होते, त्यांनी मला प्रॉमिस केलं होतं की मी तुझं कन्यादान करणार, परंतु आता देशमुखांकडचे तुझे सासर आहे आणि केळकर तुझं माहेर आहे असंही त्यांनी मला सांगितलं होतं, परंतु आता ते या जगात नाही आहे. मला त्यांच्यासाठीच आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठीच मोठं लग्न करायचं होतं. प्लीज यश, माझ्या बाजूने आता कोणीही नाही आहे, माझं असं कुटुंब, मी एकटी आहे रे, एकटी पडली आहे, तेव्हा माझ्यासाठी तू करशील का रजिस्टर पद्धतीने लग्न? त्यावेळी यश आता तिचे डोळे पुसतो आणि म्हणतो, मी तुझ्यासाठी काहीही करेन, तुला बरं वाटतंय ना त्याने, तुझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. त्यानंतर अरुंधती पुढे जाते आणि आरोहीला म्हणते, आशुतोषने तुझं कन्यादान करण्याचं वचन दिलं होतं ना, आणि ते जर आपल्यात असते तर त्यांनी ते नक्कीच पूर्ण केलं असतं, पण तुला एक सांगू का, ते जिथे कुठे आहेत ना तेथून आपल्याला बघतायत. मला एक सांग, ते जिथे कुठे आहेत ते तेथून तुला पाहतायत आणि तू जर तुझ्या स्वप्नांना अशी मुरड घातली तर त्यांनाही वाईटच वाटेल ना. स्वतःसाठी आणि त्यांच्यासाठी तुझे लहानपणापासून स्वप्न पाहिले ते पूर्ण कर बाळा, आणि तू एकटी नाही आहेस, मी आहे ना तुझ्याबरोबर. तुझी माई येऊ शकणार नाही आहे, तुझी मैत्रीण येऊ शकणार नाही आहे हे मला माहीत आहे, पण एक लक्षात घ्या, लग्नाचा दिवस तुझ्यासाठी आणि यशसाठी खूप खास असणार आहे. आयुष्यभर तुमच्या मनावर तो कोरला जाणार आहे. अनेक अडचणीतून मार्ग काढत तुम्ही इथपर्यंत पोहोचलात. आता मी समजवण्याचं तुम्हा दोघांना काम केलंय, तुम्हाला तुमचा निर्णय घ्यायचा आहे असं आरोही आणि यशला आता ती म्हणते. त्यावेळी कांचन म्हणते, आपण साध्या पद्धतीने लग्न करूयात का मग? तेव्हा आप्पा म्हणतात, हो, साड्या घेण्याची तेवढीच एक संधी, जर रजिस्टर पद्धतीने झालं लग्न तर मग एकच साडी मिळेल ना, आणि जर साध्या पद्धतीने झालं म्हणजे घरच्या घरी तर दोन तीन साड्या सहज मिळून जातील तिला. कांचन अशी म्हणतीये. त्यावेळी ती म्हणते, गप्प बसावं, माझं म्हणणं तर ऐकून. पुढे आता ती सर्वांना सांगते की माझ्या यशचं म्हणजे माझ्या लाडक्या नातवाचं हे लग्न आहे, मला ते लग्न पाहायची संधी मिळतीये तर सात फेरे घरातल्या घरात घेणं कुठे अवघड आहे. आता आजीचं मन मोडू नये यासाठी यश आरोहीकडे पाहतो. संजना आता हसते आणि म्हणते, आई कसं आहे ना, तुम्ही टेन्शनच घेऊ नका, अहो तर जानकीच्या मुलांची लग्नसुद्धा पाहणार आहात, त्यामुळे एवढंही टेन्शन घेऊ नका. ते कांचन आता जोरात तिच्यावर ओरडते तर संजना आता तोंडाला पट्टी असा इशारा अनिरुद्धला करते आणि मग तेथून जाते. मग आता यश म्हणतो, आरोही काय करायचं, घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने आजीची इच्छा म्हणून तिचं मन मोडू नये यासाठी करायचं का आपण साध्या पद्धतीने अगदी? तेव्हा आरोही म्हणते, बरं ठीक आहे, तर आता तू तुझा निर्णय सर्वांना सांग असं यश म्हणतो. तेव्हा आरोही सर्वांना आता तिचा निर्णय सांगते. घरातील सर्वजण आता खूपच खुश होतात. अरुंधती आता दोघांनाही जवळ घेते आणि म्हणते, तुमचा आनंद आता तुम्ही सेलिब्रेट करा. तेव्हा ठीक आहे असं ते दोघेही म्हणतात. दुसरीकडे ईशा ही आता बाहेर येते तेव्हा अनिश म्हणतो, अगं ईशा अजून तू गेली नाहीस का?
तेव्हा ती म्हणते, मी माझं घर सोडून दुसरीकडे कुठे जाऊ? देखील तेथे बसलेला असतो. त्यावेळी अनिश म्हणतो, अगं ईशा, हे आपलं घर नाही आहे हक्काचं, मी तुला म्हटलं ना हे घर चाचूचं आहे. त्यावेळी ती म्हणते, अरे त्यांच्यानंतर खरा वारसदार तूच आहे ना, तुमचं रक्ताचं नातं आहे म्हटल्यावर या घराचा आणि मालमत्तेचा वारसदार कोण असणार, तूच ना. तेव्हा हे ऐकता जाता नितीन आणि अनिशला खूप मोठा धक्का बसतो. दोघेही तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात की ही हक्काच्याच गोष्टी करायला लागली चाचू गेला तर मग आता संगीत विद्यालयाची जबाबदारी तसं कोण सांभाळणार आहे. आता अनिश विचारतो. नितीन म्हणतो, बरं झालं मावशीने संगीत विद्यालयाची जबाबदारी अरुंधतीवर दिली. ईशा म्हणते, अरे अनिश, पण आईला ती जबाबदारी सांभाळता येणारच नाही, कारण आईला कुठं बिझनेस माइंड आहे, ती सगळं काम उत्तमरित्या करायची हे माहीत आहे, तिला गायनाचंच काम येतं. त्यावेळी आता अनिश म्हणतो, तू तुझ्या आईबद्दल बोलतीये लक्षात ठेव. पुढे नितीन म्हणतो, आशू असताना तो फक्त तिचा बॅक सपोर्ट होता, पण अरुंधती सर्व संगीत विद्यालयाची जबाबदारी एकटी सांभाळत होती आणि आशू तिच्याबद्दल खूप प्राऊड फील करायचा, कारण ती खूप काम करायची. आता अनिश म्हणतो, ईशा तू जा ना इथून, अगं आजी आली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यावेळी ईशा म्हणते, नाही होणार अनिश, तू तर या घराचा उंबरठा ओलांडून मला आणलं होतं ना इथे, मग मी आता का जाऊ, मी ज्या घरात आले त्याच घरात मी राहणार ना, मी इथेच राहायला येणार आहे, असा ती हट्ट करत असते. अनिश म्हणतो नाही. तेवढ्यातच सुलेखाताई आता तेथे येतात, तर ईशा जरा घाबरतेच. त्या आतमध्ये येतात आणि बसतात. तेव्हा आता अनिश म्हणतो, आजी सॉरी हा, आपण या विषयावर नंतर बोलू, पण ईशा आहे ना, यश आरोहीच्या लग्नाच्या शॉपिंगसाठी इथे आली होती मला घ्यायला, पण ती जाणार आहे इतक्यात. तेवढ्यातच तेथे ईशा येते आणि सुलेखाताईंना पाणी देते. ते आपलं गुपचूप पाणी घेतात. ती म्हणते, आजी खरं तर मी अनिशला घ्यायला आले होते, शॉपिंगला जायचे, मी पुन्हा लगेच जाणार आहे हा, आणि संध्याकाळी पुन्हा येईन, पण तुम्ही कशा आहात? तेव्हा सुलेखाताई म्हणतात, मी ठीक आहे. पटकन दोन मिनिटासाठी बाजूला जाते. तेव्हा अनिश सुलेखाताईंना म्हणतो, आजी मला माफ कर, कारण मी खरं सांगतो, मी ईशाला इथे बोलवलं नाही आहे. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, राहू दे, मी काही बोलले का? ती आली तर मला आनंदच आहे आणि तुझं सुख हे माझं सुख ना बाळा, दुसरं कोण आहे मला? आता उद्या गुढीपाडवा आहे म्हटल्यावर ईशा आणि तू दोघेही मिळून गुढी उभारा. गेल्या वर्षी आशू आणि तिने उभारली होती, आज जर आशू असता तर त्या दोघांनी उभारलीच असती ना, मग आता तो हक्क तुम्हाला मिळतोय तर तुम्ही सोडू नका. तेवढ्यातच तेथे आता ईशा येते आणि म्हणते, आजी मी येते हा संध्याकाळी. तेव्हा अनिश म्हणतो, ही नाटकं अगोदर बंद कर हा ईशा, अजिबात यायचं नाही इथे. तेव्हा ती म्हणते, नाटकं नाही, मी सुद्धा बदलू शकते, माझा स्वभावसुद्धा बदलू शकतो अनिश.
तेव्हा सुलेखाताई ह्या तेथून जातात. तर नितीन हा ईशाला सोडायला आता घरी जातो. मग आता अनिश मनातल्या मनात विचार करतो, आजी तुला माहीत नाही ईशाच्या मनात नक्की काय आहे, ती बदलली नाही आहे, तू मोकळ्या मनाने तिला या घरात सून म्हणून स्वीकारशील, पण तिच्या मनामध्ये वेगळेच डावपेच सुरू आहेत. तिच्याबरोबर लगेच बोलण्याचं ठरवतो. दुसरीकडे कांचन ही गुढीची तयारी करून ठेवत असते. अनघा म्हणते भांडी सर्व घासून झाली आहेत आजी. तेव्हा ठीक आहे असं कांचन म्हणते. तेवढ्यातच संजना तेथे येते आणि विचारते, काय हो आई, गुढीपाडवा उद्या आहे, मग आजच तुम्ही गुढी बनवून ठेवता का? मग अनघा म्हणते, आजी कधीच गुढी असं पटकन उभारत नाही. संजना गुढी कधीच घाईत उभारायची नसते, कारण चार गोष्टी जमवल्या आणि उभारली गुढी असं कधीही नसतं. त्यालाही काहीतरी शास्त्र असतं, प्रत्येक गोष्टीला काहीतरी अर्थ असतो. तुला माहीत आहे का गुढी का उभारतात असं ती संजनाला विचारते. त्यावेळी संजना म्हणते, हो मला माहीत आहे. तेव्हा कांचन तिच्यावर हसते. तर कांचन सर्वांना आता गुढीचं महत्त्व सांगू लागते. त्यावेळी ती म्हणते, गुढी म्हणजे विजयध्वज, पाडवा म्हणजे चैत्र प्रतिपदा तिथी. त्या दिवशी प्रत्येकाच्या घरी गुढी उभारली जाते. याच दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली आणि याच दिवसापासून सत्ययुग सुरू झाला आणि याच दिवशी श्रीरामाने बळीचा वध केला आणि लोकांना त्याच्या अत्याचारापासून मुक्त केलं. त्यामुळे घरोघरी अशी विजयाची गुढी उभारतात. त्यावेळी संजना म्हणते, बापरे, एका दिवशी एवढं काय काय घडलं होतं, अजून आहे का गुढीपाडव्याचं महत्त्व की नाही एवढंच होतं? तेव्हा अरुंधती म्हणते, हो आहे ना. चैत्र महिना म्हणजे वसंत ऋतूच्या आगमनाचा काळ. ऋतूमध्ये वातावरणात खूप छान, सुखद आणि सुंदर बदल होत असतात. पालवी गळून पडत असते, नवीन आंब्याला मोहर येत असतो, नवीन पालवी फुटते. वसंत ऋतू म्हणजे ऋतूंचा राजा, त्यामुळेच या राजाचं स्वागत करण्यासाठी घरोघरी गुढी उभारली जाते. आपण गुढी उभारताना ज्या काही वस्तू वापरतो ना, त्यामागे पण काहीतरी शास्त्र असतं. गुढीचा प्रसाद सुद्धा कडुनिंबाची पानं घालून केला जातो. आता संजना हे सर्व मन लावून ऐकत असते आणि अनिरुद्धकडे पाहते. तर कांचन आता अनघाला म्हणते, उद्या तुला प्रसाद बनवायचा आहे, तू पण शिकून घे. तेव्हा ती म्हणते, हो शिकून घेते. तर आता पुढे अरुंधती म्हणते, आपल्या पूर्वजांनी जसा विजय मिळवला तसाच आपण सुद्धा अगदी धैर्याने आणि कोणतंही संकट आलं तर त्याला मात करायची आणि पुढे जायचं, त्यांच्यासारखा विजय मिळवायचा. आता संजनाला ते सर्व ऐकून खूप बोर होतं, त्यामुळे ती टाळ्या वाजवत म्हणते, आई तुम्ही आणि अरुंधती सोशल मीडियावर एखादा चॅनेल का नाही ओपन करत? अहो तुमचं प्रवचन ऐकण्यासाठी खूप लोकांच्या रांगा लागतील. तेव्हा कांचन पुन्हा एकदा संजनाला टोमणे मारते ते की उद्या आता अरुंधती गुढी उभारेल. तेव्हा संजनाचा जळफळाट होऊ लागतो. ती म्हणते, काय म्हणाला ताई तुम्ही? अजिबात अरुंधती या घरची गुढी उभारणार. गेल्या वर्षी काय म्हणाला होतात की या घरची मोठी सून म्हणून दरवर्षी गुढी उभारायची, मग असा हक्क माझा का हिरावून घेता? कांचन म्हणते, काय ग, असं अरुंधतीला जर काही सांगितलं तर तुझ्या पोटात लगेच दुखायला लागतं. संजना म्हणते, मी या घरची सून आहे, ती कुणीही नाही. अरुंधती म्हणते, माझ्यामुळे उगीच या घरात वाद नकोय, तुमचं जे काही ठरलंय ना ते तुम्ही करा, मी नाही गुढी उभारू शकत आई, असं म्हणून ती कांचनला स्पष्टपणे नकार देते. तेवढ्यातच तिथे अनिरुद्ध येतो आणि तिला म्हणतो, अगं अरुंधती, गुढी तू उभारली काय आणि मी उभारली काय, दोघीही सारखेच आहोत ना. मग आता अरुंधतीला खूप राग येतो तर संजनाचा जळफळाट होऊ लागतो. त्यानंतर तो रूममध्ये येतो. संजना जोरातच त्याच्यावर ओरडते, काय रे ते अरुंधतीवरचं प्रेम, किती तू प्रेम व्यक्त करतो तिच्यावरचं. तो म्हणतो, मी आई आप्पांसमोर असा नकार कसा देऊ शकतो, आपण लहान आहोत का आता, आपण असं करू ना, सर्वांनी एकत्र मिळूनच गुढी उभारू, म्हणजे सगळे विजयी व्हा, काहीही हरकत नाही. संजना म्हणते, सगळे म्हणजे अरुंधतीसुद्धा आली का त्याच्यात? मी तुला आत्ताच सांगते अनिरुद्ध, ती अरुंधती मला उद्या अजिबात माझ्याजवळ नको आहे गुढी उभारताना. तेव्हा अनिरुद्ध हा तिच्याकडे पाहतच राहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आप्पा आणि कांचन दोघेही मिळून अरुंधतीलाच गुढी उभारायला सांग. तेव्हा संजनाला मात्र खूप राग येतो. ती आता दुसरी गुढी घेऊन येते आणि म्हणते, ती तुमच्या कुटुंबाची गुढी होती, आता ही माझ्या कुटुंबाची गुढी आहे, असं म्हणून दोन दोन गुढ्या आता देशमुखांच्या घरात उभारल्या जातात. अशाच मालिकेंच्या पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.